नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaram छोट्याशा व्हिडिओत आणि खूप खूप खास व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. कारण आजचा हा व्हिडिओ म्हणजे आम्ही साजरा केलेला भोंडला आहे. तर भोंडला म्हटलं जातं कुठे याला, कुठे हादगा म्हटलं जातं, कुठे याला भुलाबाईची गाणी म्हटलं जातं. खरं तर हा भाद्रपद पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत असा महिनाभर खेळला जाणारा पारंपरिक गाण्यांचा प्रकार आहे. त्याच्यानंतर कधीकधी हा अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून तो कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा खेळला जातो हा खेळ. आणि याच्यामध्ये 1 ते 16 वर्षापासूनच्या मुली सहभागी होतात. लहान मुलींसाठी हा खेळ असतो, पण मोठ्यांसाठी पण हा सगळ्या महिलांसाठी असणारा हा एकदम पारंपरिक आणि खूप छान असा सण आहे. याच्यामध्ये सगळ्या मुली एकत्र येऊन छान छान गाणी म्हणतात, संसाराची सुखदुःख एकत्र करून थोड्याशा कागाळ्या करणारे जरी गाणी असली तरी खूप ती मजेदार असतात. प्रांतवाईज त्यातली भाषा बदलते, चाल बदलते, काही गाणी पण बदलतात आणि मग त्याच्यातनं येणारी जी मज्जा आहे ती खूप मजेदार असते. याच्यात ताल धरला जातो, फेर धरला जातो, थोडंसं नाच केला जातो आणि त्याबरोबरच ही गाणी म्हणता म्हणता हे सगळेजण गप्पा ज्या होतात त्या पण खूप मजेदार असतात. आणि असा हा भुलाबाईचा सण खूप महिलांच्या आयुष्यातला महत्त्वाचा सण आहे. खरं तर काळ बदलत जातो तशी त्याची ती करण्यामागची जी प्रेरणा आहे ती बदलत गेलेली आहे. तेव्हाचा जो काळ होता तेव्हा करण्याची जी प्रथा जेव्हापासून सुरू झालेली आहे तेव्हाची परिस्थिती वेगळी असली तरीही काळानुरूप अजूनही ही गाणी आपल्याला कुठेतरी जोडून ठेवतात हे लक्षात येतं. आणि किती सार्थ आपले सण आहेत हे आपल्याला काळाप्रमाणे किंवा ऋतूप्रमाणे निसर्गाप्रमाणे असणारे सुद्धा आपले हे सण आहेत, ते आपल्याला किती छान आणि खूप शिकवून जातात हे केल्यावर नक्कीच कळतं. आमच्या छोट्या छोट्या चिमण्यांसाठी सुद्धा आम्ही हा पहिल्यांदा म्हणून कार्यक्रम केला. यातल्या आमच्या काही मैत्रिणींनी पहिल्यांदाच या कार्यक्रमाचा अनुभव घेतला होता, काही थोडी गाणी ऐकली होती, पण तरीही काहीही न चुकता आम्ही छान फेर धरलेला आहे, मस्त गाणी म्हटली आहे आणि खिरापती ओळखण्याचा सुंदर कार्यक्रम पण पार पाडलेला आहे. याच्यामध्ये खिरापतीला खूप महत्त्व असतं, ती ओळखण्यासाठीची गंमत असते आणि मी पण अशी स्प्राऊटची भेळ तयार करून नेली होती. याचा खरं तर डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेच आधीच, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला देईनच. खूप चटकदार चटपटीत होणारा सोपाच भेळेचा हा प्रकार आहे. खिरापतीमध्ये पण आम्ही सगळ्यांनी खूप वेगवेगळे पदार्थ आणले होते आणि एकदम मस्त अचानक मिळालेलं हे जे सरप्राईज असतं ना ते खूप खास असतं आणि म्हणून खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम याच्यात खूप विशेष असतो. भुलाबाईची गाणी म्हणताना येणारा जोश मज्जा खूप छान असतं. आम्ही पण फेर धरला, नाचलो, आनंद दिला आणि आनंद वाटला आणि अशा प्रकारे चांदण्या रात्री भुलाबाई जागवलेले आहे. तर तुम्ही पण हा कार्यक्रम पार पडा, मस्त मसाला दुधाचा आस्वाद घ्या, त्याचाही व्हिडिओ चॅनलवर आहे आणि असा भोंडला साजरा करा. भेटूया आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. नमस्कार मंडळी.